माझे नाव यज्ञा प्रकाश कारकर आहे. मी आता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा शिंदे. शिवाजी, शिवाजी कोणाला म्हणायचं? 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी पण शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीचा पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत शिरतो आणि छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. लहान वाघालाही सामोरे जातो आणि उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्य उभा करतो त्याचं नाव शिवाजी. व्हिएतनामसारखे एक छोटंसं राष्ट्र अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राला लोळवतं, पराभूत करतं. या पराभवानंतर व्हिएतनामाच्या राष्ट्राध्यक्षांना विचारलं जातं, या विजयामागची नेमकी प्रेरणा कोणाची? तेव्हा त्यांचं उत्तर असतं, हा विजय आम्ही भारत देशातील शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्ध नेतीतून प्रेरणा घेऊन मिळवले आहे. असे क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज बहुजन प्रतिपालक सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना मी त्रिवार मानाचा मुजरा करते व माझी छोटीशी विचारांजली वाहण्याचा प्रयत्न करते. फाल्गुन वद्य तृतीया, 19 फेब्रुवारी 1630, शिवनेरीच्या नगरखान्यात मंगलवाद्य वाजू लागले होते, कारण त्याच दिवशी जिजाऊंच्या पोटी पुत्र जन्मला, तोच आपला शिवबा. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, अशा संदेश देणाऱ्या समर्थ रामदास स्वामींनी त्यांचा श्रीमंत योगी असा उल्लेख केला आहे. शिवराय पूर्वी अनेक राजे होऊन गेले, शिवराय नंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वांना आदर्श राजा म्हणून आठवतात ते फक्त शिवराय. यांचे कारण त्यांचे प्रजेवर प्रेम, स्वराज्यनिष्ठा, त्यांचे पराक्रम, निष्कलंक चरित्र. आज 350 वर्ष झाली, पण शिवाजी ही तीन अक्षरे त्रैलोक्यात पुरून उरतात. इतका दिव्य प्रकाश या व्यक्तिमत्वात आहे. मनाभोवती कधी अंधार वाटला ना, माझ्या शिवरायांचे चरित्र हाती घेऊन पहा. पहा हा इतिहास कसा दिव्य भविष्य घडवतोय. ते म्हणतात ना, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा. अरे संपलाही नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवरायांचा दरारा, माझ्या शिवरायांचा दरारा. महाराज म्हणजे केवळ युद्ध आणि पराक्रम नव्हे. महाराज म्हणजे केवळ युद्ध आणि पराक्रम नव्हे, तर महाराज म्हणजे अमावस्येच्या रात्रीतले लखलखणारे तेजपुंज. त्याचे अर्थकारण, समाजकारण, राजकारण असे अगणित पैलू समजून घेण्यासारखे आहे. छत्रपती शिवाजी महाराज 1818 पर्यंत टिकलेल्या आपल्या अवस्थेतील भारतीय उपखंडातील मराठा साम्राज्याचे ते संस्थापक होते. भोसले कुळातील या सुपुत्राने विजापूरचा आदिलशाह व मोगल साम्राज्याविरुद्ध एक ऐतिहासिक संघर्ष करून स्वतःचे राज्य स्थापन केले.
राज्याभिषेक दिवस होता. 32 विमानाचे सोन्याचे सिंहासन तिथे ठेवण्यात आले होते. सिंहासनाला तीन पायऱ्या होत्या. राजे प्रथम पायरी चढताच त्यांना आठवते, राजे, तुम्ही सुखरूप विशालगडावर जा आणि तोफांची सलामी द्या. जोवर तोफांचा आवाज माझ्या कानी पडणार नाही ना, तो हा बाजीप्रभू देशपांडे आपला देह सोडणार नाही. आठवतात शिवरायांच्या डाव्या डोळ्यात. शिवराय दुसऱ्या पायरी चढताच त्यांना आठवते, राजे, तुम्ही लाखो गेले तरी पण चालतील, पण लाखोचा पोशिंदा जाता कामा नये. लाखो शिवा काशी काशी जन्माला येतील, पण रयतेचा राजा जन्माला येणे हा शक्य आहे. आठवतात शिवरायांच्या डाव्या डोळ्यात पाणी येते. शिवराय तिसऱ्या पायरी चढताच त्यांना आठवते, राजे, आधी लगीन कोणाल्याचं, मग माझ्या रायबाचं, असा म्हणणारा तानाजी त्यांचा हृदय हिलावून गेला. राजा ढसा ढसा रडू लागले. अशा या रयतेच्या राजाने लोकहितासाठी आपला राज्याभिषेक करून घेतला. मला सांगायला अभिमान वाटतो की हे राज्य माझ्या शिवबाचं आहे, हे राज्य माझ्या शिवबाचं आहे. कैलासाच्या मातीत जर शिवशंकर गेले, कैलासाच्या मातीत जर शिवशंकर गेले, तर बघ रे माझ्या मराठ्यांच्या मनात माझे शिवराय गरजले, माझे शिवराय गरजले. डाव टाकताच उजळली तलवारीची पाती, डाव टाकताच उजळली तलवारीची पाती, आणि इथे जुळली मराठी मनांची, आणि इथे जुळली मराठी मनांची नाती. अवघानाच्या आक्रमणाची याद अजूनही ताजी, गनिमांच्या आक्रमणाची याद अजूनही ताजी, गनिमांच्या उरावर नाचले माझे तानाजी माझी, माझे तानाजी. पण आज प्रत्येक क्षेत्रातील अंधाधुंदी पाहिली, असे वाटते आज शिवाजीराजे असते तर प्रत्येक क्षेत्रातील स्त्रिया निर्भयपणे वावरताना दिसल्या असत्या. नक्कीच भारताची शान 100 पटीने वाढली असती. असा एक रयतेचा राजा विजेसारखी तलवार चालवून गेला, मुठभर मावळ्याला गेलो, हजारो सैतानाला लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा शिवबा होऊन, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.